पहिलीपासून इंग्रजीही नको असं स्पष्ट मत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांना पहिलीपासूनच चौथीपर्यंत आपण फक्त मातृभाषा शिकवायला हवी. या वयात इतर भाषांचा फारसा संपर्क येऊ दिला नाही तर त्यांची मातृभाषा पक्की होण्यास मदत होते. मात्र असं न करता या विद्यार्थ्यांवर पहिलीपासूनच 3 भाषा लादण्याचा निर्णय घेतला जातोय. हा निर्णय पूर्णपणे अशैक्षणिक, अन्यायकारक असल्याचा तारा भवाळकरांनी म्हटलंय.
इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्याला मातृभाषेशिवाय दुसरी कुठलीही भाषा शाळेमध्ये शिकवली जाता उपयोगी नाही. त्याला मातृभाषेमध्ये त्याचा पाया पक्का होऊन द्यावा. विरोध कुठल्याही भाषेला नसून ती भाषा पहिलीपासून लादण्याला विरोध आहे माझा. एक शिक्षक म्हणून विरोध आहे, एक नागरिक म्हणून विरोध आहे. आणि त्यामुळे पहिलीपासून जे इंग्रजी शिकवलं जातं तेही योग्य नाही आहे. आणि तिसरी भाषा ही तर त्याच्यावर आणखीन अन्यायकारक.